पुणे महानगरपालिकेच्या नागरवस्ती विकास योजना विभागाच्या वतीनं दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती योजनेसाठी संबंधित विद्यार्थी शहरातील रहिवासी असावा अशी अट पालिका कर्मचाऱ्यांसाठी अडचणीची ठरली आहे. शहराबाहेर राहणाऱ्या पालिका कर्मचाऱ्यांच्या मुलांना योजनेचा लाभ घेता येत नसल्याने अशा कर्मचाऱ्यांच्या मुलांना ही शिष्यवृत्ती देण्याचा प्रस्ताव प्रशासनानं महिला आणि बालकल्याण समितीसमोर ठेवला आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षेत खुल्या गटातील ऐंशी टक्के गुण मिळणारे विद्यार्थी आणि सत्तर टक्के गुण मिळविलेल्या मागास वर्गातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना राबविली जाते. तर दहावीच्या विद्यार्थ्यांना मौलाना अबुल कलाम आझाद योजनेअंतर्गत पंधरा हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. बारावीच्या विद्यार्थ्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे योजनेअंतर्गत पंचवीस हजार रुपये दिले जातात. ही योजना पालिकेकडून गेल्या चार वर्षांपासून राबविली जात आहे. या शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी संबंधित विद्यार्थी पालिकेच्या हद्दीतील रहिवासी असण्याची गरज आहे. पालिकेचे काही कर्मचारी शहरात काम करीत असले तरी ते शहराबाहेर राहत असल्याने त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही.